नाना पटोलेंच्या विरोधात भाजपचं आंदोलन. नागपूर नाशिकमध्ये कार्यकर्त्यांची घोषणाबाजी, पाय धुण्याचं प्रकरण भोवलं. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी शेकडो ओबीसी कार्यकर्ते वडीगोद्रीत. हाकेंच्या उपोषणाचा सातवा दिवस, प्रकृती खालावली. सत्ता टिकवायची असेल तर सर्जरीशिवाय पर्याय नाही, पुण्यात संघ नेत्यांचा भाजपला सल्ला. अजित पवार गटाविरोधात रोष कायम. नाशिकमध्ये महायुतीला झटका, नरहरी झिरवळांचा महाविकास आघाडीच्या ऊन उमेदवाराला पाठिंबा, कौटुंबिक संबंधांमुळे पाठिंबा दिल्याचं वक्तव्य. काही नेते रात्री भाजप नेत्यांना भेटून मॅनेज होतात, रोहित पवारांचा आरोप. एनडीटीव्हीला खास मुलाखत, पक्षात महत्त्वाच्या पदाची अपेक्षा. ओबीसींचं आंदोलन हे सरकार घडवून आणत असल्याचा मनोज जरांगेंचा आरोप, नेत्यांच्या भेटीवरही टीका. छगन भुजबळांसोबत कुठलीही चर्चा नाही, संजय राऊतांचं स्पष्टीकरण, शिवसेनेत घेणार नसल्याचंही वक्तव्य. नागपूरच्या ड्रंक अँड ड्राईव्हच्या आरोपींची दोन दिवसांनंतरही रक्ताची चाचणी नाहीच, पोलिसांच्या कारवाईबाबत संशय. आसाममध्ये पूरस्थिती कायम, पंधरा जिल्ह्यातील लाखाहून अधिक लोकांना पुराचा फटका, आतापर्यंत सव्वीस जणांचा मृत्यू. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते बिहारमधील नालंदा विद्यापीठाच्या नवीन कॅम्पसचं उद्घाटन. नालंदा महाविहारच्या अवशेषांना दिली भेट, सतरा देशांचे राजदूतही या कार्यक्रमात सहभागी.